नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चालली आहे साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी प्रति शिर्डीला. प्रति शिर्डी म्हणजे मावळ्यातील शिरगाव. तर गाडीमध्ये चालली होती बबुचकाची नॉन स्टॉप मस्ती. 10 ते 15 मिनिटांचा प्रवास आणि बबुचकाची गाडीमध्ये नॉनस्टॉप मस्ती असा प्रवास करत करत आपण पोहोचले आहोत शिरगावला. कारभाऱ्यांना म्हटलं तुम्ही गाडीला लावून या, तोपर्यंत आम्ही थोडंसं शूट करून घेतो. तर कारभारी म्हटले आधी साईबाबांचं दर्शन आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा. मग काय निघालो आम्ही दर्शनाला. तर सोबत दर्शनाचा प्लॅन होता. कारभाऱ्यांना म्हटलं व्हिडिओमध्ये या, पण त्यांनी साफ नकार दिला. त्याच्यामुळं कॅमेरामॅन, मी आणि बबुचका आम्ही चाललो 1 2 1 2 करत साईबाबांच्या दर्शनाला. मस्तपैकी साईबाबांचं दर्शन घेतलं. मग बाहेर आलो तर बबुचका आणि कॅमेरामॅनची थोडीशी चालली होती मस्ती. त्यांच्या मस्तीचा थोडासा ब्लॉग शूट केला. व्हिडिओ कसा काढला तर चांगला येण्याचा प्लॅन करत होतो, कारण की आपले व्हिडिओ स्क्रिप्टेड किंवा प्लॅन नसतात, हे डायरेक्ट अचानक भयानक असतात. ज्यावेळी होईल त्यावेळी जे व्हिडिओ असतात. मग तिथं गेलो, बबुचकाला सांगत होते की कसं माझ्या मैत्रिणी आणि मी आम्ही मस्ती करण्यासाठी किंवा साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी शिरगावला कॉलेज बंक करून किंवा कॉलेज सुटल्यानंतर इथं यायचो. बबुचका आणि कॅमेरामॅन मस्तपैकी माझ्या मैत्रिणीसोबतच्या गोष्टी एन्जॉय करत होते. तर हा परिसर पाहून मैत्रिणींच्या खूप आठवणी यायला लागल्या. तेव्हा म्हटलं एक पण कॉल करत नाही राव, आता सगळ्या बिझी झाल्या संसारात. व्हिडिओमध्ये चांगलं ॲक्शन करण्यासाठी कॅमेरामॅननी दिली होती बबुचकाला लालच की कॅडबरी घेऊन देईन, मग दिला नकार. तर बबुचकाची नोटंकी पहा. बबुचका बसली होती कॅमेरामॅनवर रुसून. काय झालं? काय चॉकलेट घ्यायचं? अजून काय घ्यायचं? काय काय घ्यायचं तुला? अजून काय घ्यायचं ते? धर, घाल चप्पल. बबुचकाचे हट्ट पुरवण्यासाठी आम्ही दिला नकार. तर पप्पाची परी पप्पाकडे गेली आणि त्या फिरणाऱ्या गाडीतच बसायचं म्हटली. 2 मिनटं गाडीत बसली, कारण की ते लाईटी नव्हत्या. शिरगावला आल्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन न घेता जाणं असं अजूनपर्यंत कधी झालेलं नाही. तर आम्ही आलेलो आहोत बिर्ला गणपतीला. तर इथं पण परत सुरू झाली बबुचकाची नोटंकी. लॉलीपॉपसाठी बसली होती रुसून. मग परत तिच्या पप्पांनी तिला दिला लॉलीपॉप घेऊन. मग आम्ही तिघींनी लावली शर्यत की आधी कोण वर जाते. आता या ठिकाणी आम्हाला हरणं खूप गरजेचं होतं, नाही तर परत बसली असती रुसून, कारण की रुसणं फुगणं जरा जरा जास्त चालू होतं. दम लागल्याचं नाटक करून आम्ही बसलो खाली आणि तिला म्हटलं लय दम लागला बाळा, तू विनर. तर बाळ पण झालं थोडंसं खुश. आणि खरं सांगायचं म्हणजे जरा दम लागलाच होता, त्याच्यामुळं थोडासं विश्रांती घेणं गरजेचं होतं. थोडीशी मस्ती करून आणि 5 मिनिटांचा ब्रेक घेऊन परत केली चढायला सुरुवात आणि फायनली आपण आता गणपती बाप्पाला पोहोचलेलो आहोत. तसं आज ऑफ डे असल्यामुळे गर्दी नव्हती, नाहीतर संकष्टी चतुर्थी असली की इथं खूप गर्दी असते.
पावसाचे दिवस असल्यामुळे आजूबाजूचा परिसर, डोंगर हे सुंदरतेने नटलेले होते. तर चला तुम्ही पण त्यांचं दृश्य पाहून घ्या आणि करून घ्या गणपती बाप्पाचं दर्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आमच्या घरी आता लवकर या. तसं पण गणपती बाप्पा आता सगळ्यांच्या घरी लवकरच विराजमान होणार आहेत. शिरगावच्या साईबाबांचं आणि आपल्या बिर्ला गणपतीचं मस्तपैकी दर्शन घेऊन झालेलं आहे. तर चला आज आपला दिवस आणि व्लॉग दोन्ही पण संपत आहेत.
तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात, आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.